अल्ताफ दादासाहेब शेख दिग्दर्शित कर्मयोगी आबासाहेब 28 कोटी 41 लाखाचा गल्ला करत पाचव्या आठवड्यातही बॉक्स ऑफिसवर हिट.
आदरणीय भाई गणपतराव देशमुख.
जागतिक विक्रमी चित्रपट निर्माते अल्ताफ दादासाहेब शेख दिग्दर्शित कर्मयोगी आबासाहेब हा चित्रपट पाचव्या आठवड्यातही बॉक्स ऑफिसवर धूम करत आहे.
चला. या.
सिंह अगेन, भुलभुलैया.
आलेली सत्ता उपभोगायची नसते, जनतेच्या हितासाठी ती चालवायची असते. माझ्या पक्षाशी आणि माझ्या नेत्यांशी मी गद्दारी नाही करणार.
इन सवालों के जवाब चाहिए तो क्या करना है? मतदान के दिन ओके में कार्यक्रम करेंगे.
आलेली सत्ता उपभोगायची नसते, जनतेच्या हितासाठी ती चालवायची असते. माझ्या पक्षाशी आणि माझ्या नेत्यांशी मी गद्दारी नाही करणार.
कर्मयोगी सिनेमा खूप सुंदर आहे. जे उमेदवार आत्ताच इलेक्शन लढणार आहेत त्यांनी प्रत्येकाने आबासाहेब गणपतराव देशमुखांचं कार्य काय केलं आणि खूप साधी राहणीमानातून त्यांनी आपलं समाजसेवा केलेली आहे, ती सर्व उमेदवारांनी पाहावं आणि त्यांच्या वाटेवर लोकांची समाजसेवे करावी आणि समाजात एक वेगळं आढळस्थान आपलं निर्माण करावं अशी मी विनंती करतो सर्वांना. आणि हा चित्रपट सर्वांनी आपल्या सिनेमागृहात येऊन पाहावा आणि तुम्ही रिव्ह्यू टाकावेत अशी विनंती करतो.